जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 10 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळत आहेत? तर आपल्यासोबत एक लंबू व्यापारी आहेत. भाई साहब नमस्ते, कैसे है मंडी?
नमस्कार सर. मंडी सेठ बहुत बेकार है नासिक की वजह से इधर.
आज क्या रेट है?
आज अच्छे माल 200, 250, एक आध बक्कल गए 300 तक.
साहू व्हरायटी?
साहू का माल साहू नहीं भरता सेठ.
साहू नहीं, मेघदूत?
मेघदूत का ही बताया 250-300 तक है अच्छे माल.
आर्यमान?
अरे मान तो 150 रुपये भी कोई नहीं पूछ रहा.
108?
108 वही 150, 200.
मंडी बढ़ेगी या नहीं?
नहीं, 10 दिन तो कुछ नहीं.
10 दिवस टोमॅटोचे बाजारभाव वाढणार नाही असं हे व्यापारी सांगतायत. शेतकरी बांधव खूप काबाड कष्टानं टोमॅटोची शेती करतात, एक नंबरची टोमॅटो विक्री करायला आणतायत. दादा नमस्कार, कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत आज?
आज काय पाणी सगळं पाणी तापले, काही मागा नाही तस.
अशा गिराईकच नाही, म्हणजे व्यापारी मागायला येत नाहीत, पडून मागतायत का? नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 10 ऑक्टोबर 2025ला टोमॅटोची आवक सुद्धा म्हणजे फारशी नाही, परंतु त्याला व्यापारी मागत नाही, पुढे गिराईक नाही असं गोड कारण व्यापारी सांगू शकतात. सध्या व्यापाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे मार्केट कमिटीने या संदर्भात उपाययोजना करणं अपेक्षित आहे. बाबा नमस्कार.
नमस्ते.
बाबा कुठून आले?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत आहे.
मेघदूत. एकरी किती खर्च येतो?
एकरी मस्त ते 1.5 लाख रुपये खर्च येतो सर.
काय किती लागवड आहे सगळी?
लागवड माझे 1.5 एकर आहे.
काय नवीन काय लागवड?
नवीन नाही आता केली.
नवीन नाही. काय मार्केट कमिटीला इथल्या काय सूचना?
मार्केट कमिटी काय सूचना देतात आम्हाला? उत्पादन खर्चाचे पैसेच येत नाही तर काय करणार?
पैसेच येत नाही. बघा, आज शेतकऱ्यांचे टोमॅटो खरेदी करायला व्यापारी फिरकत नाही अशी परिस्थिती आहे. एक नंबरचा माल असतानाही व्यापारी त्याला गिऱ्हाईक नाही असं पुढं कारण सांगतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वडगाव रासाई.
वडगाव रासे. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
150 रुपये एक नंबर माल.
150 रुपये. किती क्रेट आहेत?
150.
150. किती लागवड आहे?
काय 2 एकर.
2 एकर. एकरी खर्च?
काय 1.5 लाख रुपये येतो.
यंदाचा सीझन कसा गेला?
काय लॉस आहे सगळं, खर्चच नाही का ना.
लॉसमध्ये. आता खर्च निघेना, एवढं लांब विकायला येता, काय
काय आता लांब येऊन येतो बाजार मिळाला ना.
वाहतुकीचा खर्च निघतो का?
वाहतुकीचा आज तर वाहतुकीचा नाही निघायचा.
वाहतुकीचा पण निघायचा नाही.
हा, 70 रुपये कॅरेट भाडं आहे.
70 रुपये क्रेट भाडं तोडायला,
थोडा 30-40 रुपये जाते.
आणि काय भाव मागतात?
150 रुपये कॅरेट.
150 रुपये. बघा, म्हणजे वाहतूक तोडणीचा खर्च देखील आज या ठिकाणी कव्हर होत नाही अशी परिस्थिती या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आहे. भाई साहब नमस्ते, कैसे है मंडी आज?
नमस्ते. अब मंडी में अभी आ रहा हूँ तो मैं मंडी में क्या बताऊँ?
क्या रेट है?
रेट अभी अपने को कुछ मालूम नहीं, अभी आ रहा हूँ.
फिर बोलो ना, कुछ मांगो.
किसान का दुआ लो. क्या रेट से मांग रहे हैं?
हम तो कवर ऐसा है, मेरा गोल्टी का धंधा है।
अच्छा, गोल्टी का धंधा है. चलो, तुम्हारा गोल्टी का धंधा अच्छा हो जाए. नमस्कार हो.
सर
टोमॅटोला आज काय बाजारभाव आहेत?
टोमॅटो झालं माती मोलाच, माती मोल झालं बा.
माती मोल झाले. काय भाव मागतायत?
काय नाही, आज घ्यायचंच नाही माल, विकतच नाही पुढं.
माल घ्यायचाच नाही. अच्छा, पुढे घ्यायला कोण नाही, गिरायक नाही.
गिरायकच नाही. अख्खा नाशिकने झोपवलं पार.
नाशिक काय भाव आहे?
नाशिक आहे काल 100 ते 150 रुपये होते.
100-150 रुपये.
फक्त 100-150. नवीन माल आहे पूर्ण.
आता तुम्ही काल घेतलेला मग लॉस मध्ये.
फुल लॉस, पैसेच होणार नाही.
मग आता काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
आता आम्ही तरी काय करू शकतो सर?
बरोबर, व्यापारी म्हणतात पुढे गिरायक नाही, आम्ही काय करायचं, शेतकऱ्यांनी मग काय करायचं? जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या खूप संकटामध्ये आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा होती. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
शाहू.
काय भाव मागतायत?
70-80 रुपये.
70-80 रुपये क्रेट. वाहतुकीला खर्च, तोडणीला खर्च,
60 रुपये. 30 रुपये.
पैसे किती होणार आहे एका क्रेटचे?
तोटा आहे.
तोटा आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
कवठे.
कवठे अमाय. काय भाव मागतायत आज?
आज 200 रुपये, 150 रुपये.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
काय मार्केट कमिटीला सूचना?
मार्केट तुम्ही असं असल्या शेतकऱ्याला काय परवडणार? 100
बाजारभाव एवढा डाऊन असल्यावर काय परवडणार? बरोबर आहे. आपली किती लागवड आहे?
5000 गाडी.
5000 काडी.
दुसरी एक लागवड आहे आता नवीन चालू झाली, ती 5000 गाडी, 10,000 गाडी.
काय यंदाचा सीझन
यंदा सीझन नाही, तोट्यामध्ये.
तोट्यामध्ये. यंदाच्या वर्षी निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलेला आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. आज इकडे व्यापारी फिरत नसल्यामुळे शेतकरी बांधवांचे चेहरे अगदी नाराज नाखुश पाहायला मिळत आहेत. चांगल्या प्रतीचा माल असताना देखील गिऱ्हाईक नाही. दादा नमस्कार, कुठून आले?
आम्ही श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
मागितलंच नाही.
मागितलंच नाही. आपल्या जरा व्यापारी, जरा व्यापाऱ्यांशी बोलूया. भाऊसाहेब नमस्कार हो. काय परिस्थिती टोमॅटोची आज?
आज बेकार म्हणजे एकच नंबर अशी परिस्थिती झाली का, या अवघड झाली एकदम.
एकदम बेकार परिस्थिती. काय असं काय झालं?
काय भाव मागतायत आज?
आज साव गेले 200, 225, 250, 300 रुपये. बाकी मग हायब्रिड 100, 125, 150 रुपये मागतात.
मग आता सध्या एवढं स्लॅक काय, एवढं एकदम स्मशान शांतता काय?
साहेब, नाशिक चालू झाले, पुढं लोकल मंड्या चालू झाल्या. नाशिकमध्ये 100, 125 रुपये झाले.
मग आता तुम्ही घेत नाही का शेतकरी देत नाही?
शेतकरी देत नाही, शेतकरी देत नाही.
शेतकरी देत नाही. दादा काय नेमकं काय?
शेतकऱ्याची मानसिकता नाही द्यायची अशी.
परवडलंच पाहिजे द्यायला.
आता मग काय पर्याय का? आता परत मागे घेऊन जाणार?
मग काय करणार,
पण मागे नेऊन काय करणार ना?
घरी टाकून देणार कुठेतरी रस्त्यावर.
अच्छा, रस्त्यावर टाकून देणार.
मग काय विलाज नाही ना.
आता व्यापारी सांगतात पुढे गिराईक नाही.
थोडं पण बाजार वाढला पाहिजे ना थोडाफार.
थोडा वाढला पाहिजे, आता ते म्हणतात पुढे गिराईक नाही ना.
थोडाफार वाढ, आमच्या अपेक्षा लय नाही, 300 पर्यंत कॅरेट जरी गेलं तरी आम्हाला खर्च बिर्च म्हणजे हातात खर्च होता 200
किमान 300 पर्यंत तरी घेऊ.
100 रुपये तर खर्च
रुपये राहिले म्हणजे आमचं कुठंतरी थोडंफार थोडंफार.
तुम्ही कुठून आले?
श्रीगोंदाच.
श्रीगोंदावर. काय म्हणाले? काय म्हटले?
आणायच खर्च आहे 100 रुपये कॅरेट.
बरोबर आहे, आणायला खर्च 100, तोडायला 25 रुपये आणि पैसे मिळतात 60 रुपये क्रेटचे. काय करायचे शेतकऱ्यांनी? साहेब नमस्कार, तुम्ही कुठून आले?
कवठे आहे.
कवठी अमाय. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मा
अरे मान, किती क्रेट आहेत?
24 आहे, हे 40 आहे, ते 25 आहेत.
24. कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत?
अरे मान आहे, मेघदूत आहे.
काय भाव मागतायत?
काय 200-250 रुपये साहेब.
200-250 रुपये.
250 बी नाही मागती.
अच्छा, काय म्हणाले?
800 नाही मागते, 200-150 मागते.
लय अवघड परिस्थिती आहे साहेब.
नवीन नवीन व्हरायटी काय भाव मागतात?
नवीन व्हरायटी 200 रुपये म्हणतात.
नवीन व्हरायटी 200 रुपये मागतात.
आज म्हणजे तुंबून ठेवलंय मार्केट.
व्यापारी बांधवांनो, मार्केट तुंबून ठेवून नंतर बाजारभाव कमी करू नका. शेतकऱ्याचा दुवा घ्या, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. शेतकरी खूप काबाड कष्टाने शेती उभी करतो. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
गोडेगाव.
घोडेगाव, म्हणजे आंबेगाव तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साव.
काय भाव मागतायत?
काही 200, 225.
किती क्रेट आहेत?
आहे 200, 225.
200, 225 रुपये बाजारभाव मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज आपण पाहतोय 10 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमालीचे डाऊन झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी थांबून आहे, त्यांना गिऱ्हाईक नाही. आता या ठिकाणी जरा थोडीशी गर्दी झालेली पाहायला मिळते. जरा आता आपण आप्पांशी बोलूया. आप्पा नमस्कार, काय जरा बाजारभाव आज?
बोला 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 बोला.
आप्पा काय परिस्थिती आजची?
परिस्थिती साहेब एवढी बिकट आहे की माल घ्यायला कुणी नाही.
अच्छा, माल घ्यायला कोण नाही?
100 ते 150 200 रुपये जास्त, 100-150 रुपये मागतात.
एवढा चांगला माल आहे, पुढे गिऱ्हाईक नाही का?
गिराईक नाही, पुढे विक्री नाही.
काय बाजार वाढतील की नाही मग?
आता एवढी मंदी पडल्या तर वाढायचीच अपेक्षा करायला, दुसरं काय.
शेतकरी बांधवांना तुमचं काय म्हणणं आहे? शेतकरी मंडळी, काय तुमची अपेक्षा आहे?
हो, इकडे साहेबाकडे त्यांचे.
हो, काय भाव अपेक्षा आहे? कोणाचे टोमॅटो आहेत? टोमॅटो कोणाचे? अरे टोमॅटोला मालकच नाही, सगळेच मालक आहे. दादा नमस्कार, काय भाव मागताय?
150, 175.
ही कुठली व्हरायटी आहे?
अरे मान.
आर्यमान आहे. काय किती एकरी खर्च येतो?
एकरी येतो 60-70 हजार रुपये.
60-70 हजार रुपये. किती लागवड आहे आपली?
यंदाचा सीझन फेल आहे. बघा, माल एक नंबरचा आहे, परंतु व्यापारी इकडे फिरकत नाही. ते म्हणतायत नाशिकचा बाजारभाव तिकडे डाऊन झाल्यामुळं.
काय नाही बोली.
भाऊ नमस्कार, आपण कुठून आले?
नमस्कार. मंगरुळ पारगाव.
मंगरूळ पारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
योगी 35 आहे.
योगी 35.
हा, पण आज मागतीच नाही काही.
काय भाव मागतात?
आज हा, आज फार पूर्ण मंदी झाली.
अशा मागतेच नाही, पूर्ण मंदी आहे.
हा, व्यापारी लोक काही 100 125 असंच बाजारभाव म्हणतात आणि काय होतच नाही काही.
100-125 रुपयांनी काय होणार आहे हो?
अहो, बायांची मजुरी नाही भेटत आणि लावले तर तोडायला परवडत नाही. आता गाडी भाडंच 40 रुपये.
आता बागा सोडून द्याव्या लागणार.
बागा सोडूनच द्यायला लागणार, माल बंदच होणार म्हणायचं.
काय करायचं शेतकऱ्यांनी?
अवघड झाले.
आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटो खरेदी करायला इकडे व्यापारी फिरकत नाही अशी परिस्थिती आहे. आप्पा टोमॅटो मार्केटमध्ये फिरतायत.
150 रुपये घेतले साहेब.
150 रुपयांनी घेतले. भाऊ कुठली व्हरायटी? मेघदूत. किती क्रेट आहेत?
100 कॅरेट आहे.
100 क्रेट आहेत. काय यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीझन फेल गेला. पावसाने एक बेकारी केली आणि त्यामध्ये टोमॅटोला मार्केट नाही.
फेल गेला. टोमॅटोला मार्केट नाही,
त्यामुळे शेतकऱ्याचे यावर्षी सगळे फेल कार्यक्रम झालेला आहे.
फेल गेलं. यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन पूर्णपणे फेल गेलेला आहे. शेतकरी आतबट्ट्यामध्ये आहे. टोमॅटोच्या यंदाचे वर्ष शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. आता बागा देखील उलगत आलेल्या आहेत, त्यामुळे माल देखील थोडासा लहान आहे किंवा थोडा व्हाईट पण आहे, गजरा माल आहे, त्याच्यामुळे देखील परिणाम होतोय. परंतु व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात, जरा टोमॅटोला योग्य बाजारभाव द्या अशी अपेक्षा आहे. शेतकरी तुमच्याकडे खूप आशेने पाहत असतो. चांगला माल विक्री करायला आणून देखील जर बाजारभाव मिळत नसेल तर काय करायचं जगाच्या पोशिंद्याने? दादा नमस्कार, कुठून आले? काष्टी. कुठली व्हरायटी घेऊन आले? काय भाव मागतायत व्यापारी साहेब? नमस्कार, काय भाव मागताय आज?
नमस्कार. बाजार 150 रुपये.
150 रुपये.
हा, लई सुपर असेल तर 200.
आणि गावठी?
गावठी आहे 3 3.5.
गावठी 3 3.5 आणि इतर वाटी 2 1.5 2.
1.5 2.
काय बाजार वाढतील का नाही?
नाही, 10-15 दिवस नाही वाढणार.
नाही वाढणार, याच्यापेक्षा कमी होतील.
ना आता याचे पैसे काय कमी होतील सर? 150 नाही काही शेतकऱ्याला आणायला तोडायलाच होत नाही.
विचारलं तुम्हाला तर कसं तुम्ही व्यापारी आहे,
याचे पैसे नाही कमी होणार.
मग 150 रुपयाला 20 किलोचं क्रेट कसं किलो टोमॅटो
बाजार राहतील 2-2.5. हा, 20. आता 150 म्हटलं काय, 7 दुने 14, 7 7.5 रुपये.
कसं परवडायचं? मग तोडायची, वाहतुकीचा खर्च, मजुरीचा खर्च,
नाही परवडायचं, पण पुढे जर विकत नाही तर 1000 2000 बाजार झाले तेव्हा घ्यायला आपणच होतो ना, तेव्हा विकत होतं. आता नाही विकत तर त्याला काय विलाज आहे? जम्मू काश्मीर से 400 रुपये कॅरेट विकत आहे तिथं पोच, त्याला खर्च आहे 200 रुपये.
कशामुळे पुढे विक्री होत नाही? अच्छा, 400 रुपये.
इथं 150 घेतलं तर ते 250 रुपये पडत आहे भरून.
अच्छा, म्हणजे तुम्ही 150 घेता तर पुढे खर्च तुम्हाला 250 पर्यंत जातं, मग 200 रुपये खर्च आहे, म्हणजे तोट्यामध्ये तुम्ही पण व्यवसाय करू शकत नाही.
मग 200 रुपये खर्च आहे. हा, करीतोच आहे ना, करावं लागेल.
हो, ऐकताय का व्यापारी काय म्हणतायत? आपण अनेक वेळेला व्यापाऱ्यांना नावं ठेवतो, काही वेळेला खरं असतं असं आपण म्हणतो. कधी कधी व्यापारीची बाजू घेतली की शेतकऱ्यांना वाटतं व्यापाऱ्यांची बाजू घेतो.
हॅलो,
आता व्यापारी समोर आहे, काही सांगायचंय?
हा गारा येतोय.
हो, पण आता पुढे गिऱ्हाईक नाही ना. 150-200 रुपयांनी शेतकऱ्याला परवडत नाही, मान्य आहे. आता व्यापाऱ्यांनी पुढे सेल झाला पाहिजे ना. बघा, प्रयत्न करा.
खूप प्रयत्न चालू आहे आमचे, आम्ही थांबतच नाही.
असे प्रयत्न चालू आहेत, थांबत नाही. शेतकरी बांधवांना टोमॅटो नाशिवंत माल आहे, त्याच्यामुळे त्याला गिऱ्हाईक नाही, बाजारभाव पडलेत, अशा प्रकारची विचित्र परिस्थिती आहे.
पैसे गेले तरी.
टोमॅटोची गुणवत्ता देखील थोडी खराब झालेली आहे. इतर राज्यामध्ये टोमॅटो सुरू झालीत, त्याच्यामुळे बाजारभावावर परिणाम पाहायला मिळतोय. आता पहा, अतिशय एक नंबरचा माल आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. घारगाव विठेवाडी.
घारगाव. काय भाव मागतायत आज?
150, 150 रुपये.
150 रुपये. कुठली व्हरायटी?
योगी.
योगी 108 ना? किती लागवड आहे?
18,000.
18,000. क्षेत्र किती?
8 एकर.
8 एकर. एकरी किती खर्च येतो?
टॅली नाही मारली अजून.
बरं, बाग कधी चालू झालाय?
टॅली आता मारायची नाही, कारण टॅली जर आठवली तर लोड येतो.
तोटे येते यंदाच्या वर्षी. चालू कधी झाले टोमॅटो?
तिसरा तोडा आहे.
तर काय काय करायचं शेतकऱ्यांनी? हा, थोडे मोला मागाची खतं, तोडणी, वाहतूक खर्च कसं कव्हर होणार ना?
अवघड आहे. खर्च सुद्धा भेटत नाही. एक दिवस 200, एक दिवस डायरेक्ट 150 होते, एवढं चढ उतार आहे.
आता व्यापारी म्हणतात पुढे सुद्धा आम्हाला गिऱ्हाईक नाही,
काय माहिती आता, त्यांचं त्यांना माहिती.
तर गिऱ्हाईक असतं तर त्यांनी पण पुढे विक्री केलं असतं ना. काय मार्केट कमिटीला काही सूचना आहेत?
काय सूचना, माल खपायचे आमचं तिकडे जास्त लक्ष आहे, त्यांना सूचना करण्यापेक्षा.
अशा माल खपवायचा ज्या आता बाबा आपण या ठिकाणी पाहतोय, या शेतकऱ्याचा माल अतिशय एक नंबरचा माल आहे, परंतु गिऱ्हाईक नसल्यामुळं सकाळपासून ते व्यापाऱ्याची वाट पाहतायत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची संख्या देखील घटलेली आहे, त्याच्यामुळं बाजारभाव सुद्धा व्यापारी खरेदी करायला कमी आहे आणि त्याचा फटका शेतकरी बांधवांना नक्की बसतोय. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
शिरूर.
शिरूरचं कुठलं गाव?
हिंगणी हिंगणी हिंगणी.
हिंगणी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
हा, मेघदूत.
मेघदूत.
काय भाव मागतायत?
160, 70, 150, 125, जसं ज्याला वाटेल तसं.
किती क्रेट आहेत
100.
यंदा? लागवड किती आहे?
लागवड होती 2 एकर.
2 एकर. किती पैसे झाले?
पैसे झाले नाही.
पैसेच झाले नाही.
हा,
किती आहे शेती?
शेती आहे 5 एकर.
यंदाचा सीझन फुकट गेला.
फुकाट गेला.
मग इथे मार्केटला काही सूचना आहे का?
मार्केटला काय ते माहिती मार्केटवाल्यांनी काहीतरी केलं पाहिजे, याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे.
आता व्यापारी असं म्हणतायत की इतर ठिकाणचे बाजारभाव पडलेत, आम्ही जर टोमॅटो 200ने घेतली तर आम्हाला 200 रुपये अधिकचा खर्च येतो, म्हणजे किमान 500 रुपयांनी गेली तर आम्हाला थोडेफार पैसे उरतात, पुढे गिऱ्हाईक नाही आम्ही तरी काय करू असं व्यापारी म्हणतायत.
व्यापारी म्हणतात म्हणल्यानंतर आपण तरी आता त्यांची युनियन चालू आहे.
शेतकऱ्यांनी पण युनियन करावी ना मग.
शेतकरी काय युनियन
माल ठेवायला लागतोय का आम्हाला माल आहे.
नाही नाही, बरोबर आहे, पण मग सांगा ना, तर व्यापारी म्हणतायत पुढे गिऱ्हाईक नाही, काय करायचं ना मग?
हे बोल ना, ते आले ना आता बोल.
काय तुम्हाला सुचवायचंय का काही?
नाही नाही, शिकवायला नाही काय नाही, मार्केट रेंजच नाही म्हणले होते, काय करणार?
रेंज नाही तिथे काय केलं?
तर काय करणार, बरोबर आहे. बाबा, तुमच्याकडे काय उपाय सुचतोय का टोमॅटोचे बाजारभाव वाढायला?
काय नाही, अक्कल गेली दादा माझी. माझी अक्कल गेली, आता अक्कल चलत नाही. वय कळलं.
बाबा गल्ली.
हा,
बाबा गल्ले.
बाजार डाऊन झाले,
पैसे झाल्यावर अक्कल चलत, बरोबर. पण पैसे नाही त्याच्यात.
खिशात पैसे असेल तर माणूस बोलू शकतो, खिशात पैसेच नाही तर करायचं काय?
हो हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 10 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 150 ते 200 रुपयाच्या आसपास मिळतोय. जी साऊ व्हरायटी आहे त्याला 300 रुपयाच्या आसपास बाजारभाव आहे. या कमी बाजारभावामुळे शेतकऱ्याचं यंदाचं सीझन पूर्णपणे फेल गेलेलं आहे. आज इकडे व्यापारी देखील गिराईक फिरकत नाही. व्यापारी बांधव म्हणतात पुढे आम्हाला गिराईक नाही, आम्ही माल घेऊन करू काय? शेतकरी बांधवांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपलेलं असतं, वाढवलेलं असतं. तोडणी खर्च, वाहतूक खर्च, एवढा खर्च कसा कव्हर करायचा असा प्रश्न या जगाच्या पोशिंद्या पुढे आहे. आज 10 ऑक्टोबर 2025 रोजी साऊ वराठीला साधारण 200, 250, 275, फार फार तर 300 रुपयाचा बाजारभाव आहे. परंतु इतर ज्या संकरित व्हरायटी आहेत ह्या मातीमोल दराने मागतायत, 100-150 रुपयांनी क्रेट मागतायत. तोडणीचा, वाहतुकीचा खर्च कसा निघायचा, शेतकऱ्यांनी जगायचं कसं, आपली कच्ची बच्ची कशी वाढवायची असा प्रश्न आहे. सभापती संजयराव काळे, नारायणगावचं मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगलं परिचित आहे, त्यामुळे दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत असतात. एवढे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मरण झालेलं आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी सुद्धा उपाययोजना करायला हवी. जे टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहे त्याचं ज्यूस सेंटर करता येईल का असं, किंवा टोमॅटोवर वेगळी प्रक्रिया करून विक्री करता येईल का? बाजार भाव कमी झाल्यावर ही टोमॅटो साठवून बाजारभाव वाढल्यावर विक्री करता येतील का, यावर सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. सभापती संजयराव काळे, नारायणगावची मार्केट निश्चित चांगली आहे. भले राजकीय मंडळी टीका टिप्पणी काही करू द्या, चांगल्याला चांगलं म्हणायला सुद्धा धाडस लागतं. राजकीय टीकाकारांनो किंवा राजकीय म्हणजे ज्यांचे ज्यांचे मतभेद त्यांनी त्यांच्या पद्धतीनं पाहावं, परंतु शेतकरी वर्ग नारायणगावच्या टोमॅटो मार्केटच्या कारभारावर खुश आहे. बाजारभाव वाढावेत अशी माफक अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.